सध्या लासलगावमध्ये खड्ड्यांची काय परिस्थिती आहे, आपल्यासोबत काही गावातील नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया आहे त्या जाणून घेऊयात.
गेल्या अनेक वर्षांपासून हा उड्डाणपूल असेल, हा लासलगाव, कोटमगाव, टाकळी येथील हा जो शिवरस्ता आहे, याची बऱ्याच वर्षांपासनं फॉलोअप घेण्याचं काम सुरू आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे लासलगाव ग्रामपंचायतीनं देखील वेळोवेळी माहिती घेतलेली आहे, त्यांना कल्पना दिलेली आहे की सदर रस्त्याने आशिया खंडातील नंबर 1ची बाजारपेठ, त्या बाजारपेठेला जोडणारा हा रस्ता व कित्येक खेड्यांना जोडणारा हा रस्ता या ठिकाणाहून सतत दिवसाला कमीत कमी 1000 ते 2000 साधनांची या ठिकाणं दळणवळण सुरू असते. तसेच येथील नागरिकसुद्धा या ठिकाणाहून येत असतात, परंतु या असल्या घाणेरड्या परिस्थितीमुळे येण्याजाण्याची नामुष्की झालेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाला नम्रपूर्वक विनंती आहे, तात्काळ तातडीनं आपण जे काही असेल ते या लासलगावच्या या तुमच्या अंडर असलेल्या रस्त्यांसाठी आपण तात्काळ प्रयत्न करावे ही विनंती करण्यात येते, जेणेकरून लोकांचं आरोग्य समृद्धीत राहील, शाबूत राहील, ही बांधकाम विभागाने काळजी घ्यावी ही विनंती आहे.
लासलगाव ही आशिया खंडातली फार मोठी बाजारपेठ आहे. इथं बाहेरच्या जिल्ह्यांमधून मोठ्या प्रमाणात शेतकरी इथं येत आहेत. खरं तर खड्ड्यांमुळं गाड्यांचे सस्पेन्शन हे पूर्णपणे एक एक दोन दोन महिन्यात नवीन टाकावं लागतात. विंचूर ते चांदवड असेल, लासलगाव ते मनमाड असेल, लासलगाव पिंपळगाव असेल, मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे, 2-2 फुटाचे खड्डे पडलेले. कोटमगावला तर नवीन रेल्वेचा बोगदा आहे, पण तो असून नसला तो खोळंबा आहे, कारण तिथं जे वरून गर्डर लावले तिथं फक्त छोट्याच गाड्या पास होऊ शकतात. मग ज्यावेळेस इंजिनियर प्लॅन काढतो त्यावेळेस वरच्या MECBच्या वायरी असेल याचा काय विचार करत नाही का? आणि विंचूर जाताना सुद्धा लासलगाव ते विंचूर मोठ्या प्रमाणामध्ये 2-2 फुटाचे खड्डे. पूर्वी जसे ते मैलबिगारी होते ते तरी मोठ्या प्रमाणात चांगलं काम करायचे. कुठं खड्डा असेल तर माती आणून टाकायचे, किमान एक लाल झेंडा तरी गाडून ठेवायचे, किमान लोकांना एक असं वाटायचं कोणीतरी आहे आमच्या पाठीमागं. आता हे कॉन्ट्रॅक्ट सरकार आल्यामुळं यांनी त्या लोकांनासुद्धा आता नवीन भरती न भरल्यामुळं रस्त्याला जे 2-2 फुटाचे खड्डे रात्रीचे दिसत नाही, मोटरसायकलवाले त्या खड्ड्यात जाऊन बऱ्याचशा वेळा त्या ॲक्सिडेंट होतात.
वाहनधारक ह्या रस्त्याने येत असतात, परंतु ह्या रस्त्याकडे सपशेल दुर्लक्ष केलं जातं की काय असाच प्रश्न उद्भवत आहे. कॅमेरामन राजरत्नसह रवींद्र जाधव, 24saat News, Nashik.